या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259. आयुष कोमकर हत्या प्रकरणात नवा ट्विस्ट! पुण्यात काही दिवसांपूर्वी झालेल्या आयुष कोमकर हत्याकांडानं संपूर्ण शहर हादरलं होतं. या प्रकरणाची सुनावणी पुण्यातील सत्र न्यायालयात पार पडली. या सुनावणीत आरोपींना हजर करण्यात आलं. ही हत्या बंडू आंदेकर यांनी केल्याचा संशय आहे. मात्र याच बंडूच्या कोर्टातील जबाबामुळे या प्रकरणाला वेगळी कलाटणी मिळण्याची शक्यता आहे. सुनावणी दरम्यान आयुष कोमकर हत्येतला मुख्य आरोपी बंडू आंदेकर याने न्यायालयात एक दावा करत खळबळ उडवून दिली आहे. या सगळ्या प्रकरणात त्यांच्या कुटुंबियांना जाणून बुजून अडकवण्याचा प्रयत्न केला जातोय असा आरोप त्यांनी केला. शिवाय ते केरळमध्ये होते. अशा स्थितीत या हत्येशी किंवा या हत्येच्या कटाशी आपला काही संबंध असा प्रश्न कोर्टात त्याने उपस्थित केला होता. दुसरीकडे युक्तिवाद करताना सरकारी वकील यांचं म्हणणं होतं की एकूण 16 मुद्दे आहेत. त्यामध्ये हत्येत वापरलेलं शस्त्र, ते कुठून आलं, गुन्हा करतानाचे कपडे, फरार असलेले 5 आरोपी आणि इतर बाबींची चौकशी आणि तपास करायचा आहे. त्यावर आरोपी बंडू आंदेकरच्या वकिलाचं म्हणणं होतं की गेल्या 10 ते 12 तासांपासून हे सर्वजण अटकेत आहेत. जी FIR दाखल केली ती चुकीची आहे. मी माझ्या नातवाला का मारेन? माझा वैर त्याच्याशी नाही. मला मारायचं असतं तर मी माझ्या प्रतिस्पर्धकाला मारेन. तर जेव्हा माझ्या मुलाला मारलं होतं तेव्हा मी माझा फिर्यादीत माझ्या मुलीचं नाव घेतलं, म्हणून तिच्या सासरकडच्याने माझं नाव या प्रकरणात घेतलं. दोन्ही बाजू ऐकल्यानंतर कोर्टाने अटक केलेल्या 6 आरोपींना 15 सप्टेंबरपर्यंतची पोलीस कोठडी सुनावली आहे. तर कृष्णा आंदेकर, शुभम आंदेकर, अभिषेक आंदेकर, लक्ष्मी आंदेकर आणि शिवराज आंदेकर या 5 फरार असलेल्या आरोपींना अटक करण्यात पोलिसांना कधी यश येतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
आयुष हॉस्पिटल, डॉक्टर BP Ubale आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या मार्गदर्शनाखाली कन्ना चौक मद्दा मंगल कार्यालय येथील आयुष हॉस्पिटल इथं सर्व सोयींयुक्त वैद्यकीय सेवा उपलब्ध. सुसज्ज ऑपरेशन थिएटर, मूळव्याध, भगंदर, नासूर यावर इलाज. याशिवाय पोटातील सर्व प्रकारच्या ऑपरेशन्स, अपेंडिक्स, पित्ताशयातील खडे, आतड्यांचे विविध आजारांवर उपचार, हर्निया शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे पोटाच्या शस्त्रक्रिया व तपासणी, बद्धकोष्ठता व गुदद्वाराचे तत्सम आजारांवर आधुनिक उपचार, कॅन्सर निदान व उपचार, स्तनाच्या गाठी व कॅन्सर उपचार, अपघात संबंधी शस्त्रक्रिया, डायबेटिक फूट शस्त्रक्रिया, पायातील शिराच्या आजारांवर उपचार डॉक्टर BP Ubale आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या आयुष हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. आयुष हॉस्पिटल, प्लॉट नंबर 21 अ, रविवार पेठ, मद्दा मंगल कार्यालयाजवळ, कन्ना चौक, सोलापूर. फोन नंबर 0217 272 6095, 9822606097.